येत्या 22 जानेवारीला ayodhya त राम मंदिरात रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे. या दिमाखदार सोहळ्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. राम मंदिराचं काम देखील शेवटच्या टप्प्यात पोहोचलं आहे. या कार्यक्रमात अनेक मंत्र्यांची, नेत्यांची उपस्थिती असणार आहे आणि याच दरम्यान cyber crime करणारे फसवे वेगवेगळ्या प्रकारे लोकांना फसवण्यासाठी पुढे येत आहेत. राम मंदिराच्या माध्यमातून त्यांना एक खास संधीच मिळाली आहे. कोट्यवधी लोकांची श्रद्धा राम मंदिराशी निगडीत असून सायबर गुन्हेगार याच गोष्टीचा फायदा घेत आहेत. खरं तर यावेळी हे जे cyber crime करणारे लोक आहेत ते ayodhyaतील राम मंदिरात होणाऱ्या कार्यक्रमाला जाण्यासाठी सर्वसामान्य लोकांना, राम भक्तांना मोफत VIP एंट्रीचा म्हणजे देण्याचा दावा करत आहेत, जे पूर्णपणे खरं तर चुकीचंच आहे. की मीडियाच्या रिपोर्टनुसार सायबर गुन्हेगार whatsappवर लोकांना मेसेज पाठवतात की 22 जानेवारीला राम मंदिराच्या उद्घाटनाला जाण्यासाठी त्यांना VIP access दिला जाणार आहे. हे ॲप डाउनलोड करून तुम्ही VIP pass download करू शकता आणि या मेसेज सोबत युजर्सला APK file download करण्यास सुद्धा सांगितले जात आहे. या APK फाईल्समध्ये स्पायवेअर किंवा मालवेअर असू शकतात, ज्यातून आपला फोन हॅक केला जाऊ शकतो. अशा लिंक्सच्या माध्यमातून सायबर गुन्हेगार तुमच्या मोबाईलचा बँक खात्याचा ॲक्सेस घेऊन किंवा कॉन्टॅक्ट नंबर, पासवर्ड अशा सर्व वैयक्तिक गोष्टी चोरू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला जर कोणी एखादी लिंक पाठवून जर तुम्हाला असा दावा करत असेल की आम्ही तुम्हाला VIP pass देऊ किंवा VIP entry करून देऊ, तर अशा लिंकपासून सावधान राहा. अशा कोणत्याही लिंकवर तुम्ही क्लिक करू नका, यामुळे तुमचं खातं रिकामं होऊ शकतं. जर कोणीही तुम्हाला असं लिंक पाठवत असेल किंवा असं दावा करत असेल की आम्ही तुम्हाला VIP entry करून देऊ, त्याची माहिती लगेचच पोलिसांना द्या आणि खबरदारी घ्या. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.